अंगावरती प्रचंड प्रमाणामध्ये खाज येणं, कुठे तर जांघेमध्ये म्हणजे ग्रॉइन रिजनला, काखेमध्ये, पोटावरती. जे लोक स्थूल आहेत तर फॅटमुळे जी घडी पडलेली असते त्याच्या आतमध्ये, डोक्यामध्ये, चेहऱ्यावरती सगळीकडे खाज येणं आणि तिथे जखमा होणं, ही लक्षणं फंगल इन्फेक्शनची आहेत. मित्रांनो, फंगल इन्फेक्शन हा एक असा स्किन डिसीज आहे जो पूर्णपणे बरा होतो, पण तो प्रचंड वेळ घेतो आणि तो थोडा जरी राहिला तरी लगेच तो पुन्हा पहिल्या एवढा वाढू शकतो. तर याबद्दल आपल्याला अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण बघणार आहोत याच फंगल इन्फेक्शनची डिटेलमध्ये माहिती, याचे उपाय कसे करतात हे सुद्धा मी सांगणार आहे आणि उपाय करण्यासाठी तुमची मानसिकता कशी असली पाहिजे, तुम्ही कुठले चुकीचे निर्णय नाही घेतले पाहिजेत, हे सगळं डिटेलमध्ये आपण आज बघणार आहोत. तर चला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, दादर, नवी मुंबई आणि पुणे या ठिकाणी आहे. फंगल इन्फेक्शनचे असताना हे जनरली ओली जागेवरती होतं, म्हणजे ओलावा ज्या ठिकाणी जास्त वेळ जमा राहतो तिथे ते होण्याची शक्यता जास्त असते. अनेक वेळेला पावसाळ्यामध्ये आपण ओले कपडे घालून फिरतो आणि त्यामुळे हा त्रास होऊ शकतो. अनेक वेळेला आपल्याला घामाच्या धारा खूप निघतात आणि त्यामुळे होऊ शकतो. अनेक वेळेला घरामध्ये एखाद्याला फंगल इन्फेक्शन झालेलं असतं आणि ते आपल्याला ट्रान्सफर होतं. तर हे फंगल इन्फेक्शन कसं असतं हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. फंगल इन्फेक्शन हे जागेनुसार वेगवेगळं बदलत असतं. आता हे बघा, हा जो फोटो आहे हा आहे टिनिया कॉर्पोरिस. ज्या वेळेला पोटावरती होतं फंगल इन्फेक्शन, अशा राऊंड रिंगवर्म सारखे त्याच्यामध्ये दिसतात, राऊंड राऊंड असतात, तर त्यावेळेला ते टिनिया कॉर्पोरिस आणि ते पोटावरती होत असतं. हे जर बघायला गेलं, हेच जर फंगल इन्फेक्शन आपल्या हातावरती झालं तर ते जे फंगस असतं ते टिनिया मॅन्युनम असतं, त्याला टिनिया मॅन्युनम म्हणतात. त्याचबरोबर ज्या वेळेला हे तोंडावरती होतं, दाढीमध्ये होतं, त्यावेळेला त्याला टिनिया बार्बे असं म्हणतात. हे बघा या ठिकाणी आहे टिनिया बार्बे. आणि ज्या वेळेला टिनिया बार्बे होतो तिथे जर पस झाला तर त्यापासून वास सुद्धा येण्याची शक्यता असते. आता सगळ्यात कॉमनली जे आढळतं ते बघूया, ते म्हणजे हे टिनिया क्रुरिस, जे ग्रॉइन रिजन मध्ये होतं. ग्रॉइन रिजन म्हणजे जांघेच्या ठिकाणी होतं, परत ते काखेमध्ये सुद्धा होऊ शकतं आणि हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढतं. अनेक वेळेला आपण अंडरवेअर ज्या असतात त्या साफ घालत नाही किंवा पुन्हा पुन्हा जास्त वेळ दिवस त्या घालून ठेवतो किंवा ती ओली अंडरवेअर घालणं, हे जे प्रकार असतात त्यामुळे हा त्रास होऊ शकतो.
काही वेळेला हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलांमध्ये हे होतं की ते एकमेकांची अंडरवेअर वापरतात आणि त्यामुळे एखाद्याला जर फंगल इन्फेक्शन झालेलं असेल तर त्यात दुसऱ्याला सुद्धा होऊ शकतो. फंगल इन्फेक्शन हे एकापासून दुसऱ्याला होऊ शकतं, हे कंटेजियस आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये फंगल इन्फेक्शन असेल तर त्यांच्यापासून तुम्हाला होणार नाही, संपूर्ण घरामध्ये स्प्रेड होणार नाही, याची काळजी नक्की घ्या. प्रत्येकाला फंगल इन्फेक्शन होऊ शकत नाही. ज्यांची स्किन, त्वचेची इम्युनिटी कमी आहे त्यांना फंगल इन्फेक्शन होतं. आता कपाळामध्ये म्हणजे डोक्यावरती सुद्धा, स्काल्पमध्ये सुद्धा फंगल इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे केस सुद्धा गळतात. हे बघा, हे आहे टिनिया कॅपिटस, याला टिनिया कॅपिटस म्हणतात, जे केसांच्या मुळापाशी फंगल इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला केस गळून पण जातात आणि त्या ठिकाणी पॅचेस सुद्धा होतात. हे बघा, हा सुद्धा टिनिया कॅपिटसचा फोटो आहे. तर जसं लोकेशन बदलतं, आपल्या त्वचेवरती लोकेशन जिथे जिथे बदलतं तिथे वेगवेगळ्या प्रकारचं फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता ही असते. फंगल इन्फेक्शनचं सगळ्यात मुख्य लक्षण म्हणजे खाज येणं. आता याच्यामध्ये दोन प्रकार होतात बघा. एकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खाज येते आणि फक्त खाजच असते, आणि दुसऱ्यामध्ये खाज येते आणि खाजून झाल्याच्या नंतर तिथे प्रचंड दाह निर्माण होतो. एवढा दाह असतो की तो सहन करण्याच्या पलीकडे असतो आणि खाज अशी येते की ती खाजवल्याशिवाय राहू शकत नाही. अनेक वेळेला फंगल इन्फेक्शन झालेल्या रुग्णांमध्ये हे लोक खाजून खाजून अक्षरशः स्किन मधून रक्त बाहेर काढतात, एवढी खाज या ठिकाणी येत असते आणि रुग्ण प्रचंड मानसिकरित्या हतबल झालेला असतो यामध्ये. आता लक्षात घ्या, फंगल इन्फेक्शन थोडं जरी झालं, मी तुम्हाला फोटो मुद्दामून दाखवले, पुन्हा तुम्ही ते फोटो बघा, तसं कधी तुम्हाला दिसलं तुमच्या शरीरावरती तर ताबडतोब ऍक्शन घ्या. थोडंच असताना उपाय करा, म्हणजे लगेच त्याचा त्रास तुम्हाला कमी होण्याची शक्यता असते. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी हाच त्रास मला झाला होता आणि भरपूर त्रास झाला होता. आणि तो कशामुळे झाला होता तर एक दिवस मी पावसामध्ये भिजलो होतो. 2018ची गोष्ट आहे, मी पावसामध्ये भिजलो होतो आणि त्यावेळेला दिवसभर मला पावसातच राहावं लागलेलं. म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7-8 पर्यंत मी पावसाने भिजलेल्याच कपड्यांमध्ये होतो आणि त्यामुळे मला भरपूर प्रमाणामध्ये फंगल इन्फेक्शन झालं. त्याची सुरुवात ही अगदी थोड्याशा भागापासून झालेली, पण मी काय विचार केला की आपण डॉक्टर आहोत, आपल्याला कशाला होणार आहे, आपण आपले आपले उपचार करूया. मी माझे माझे स्वतःचे उपचार केले, पण त्याच्याने ते बरं झालं नाही. ते अक्षरशः मला सुरू झालेलं जुलै महिन्यामध्ये आणि त्याचा एंड झाला हा ऑक्टोबर महिन्यामध्ये. तोपर्यंत ते माझ्या शरीरावरती तसंच होतं आणि मला त्याचा प्रचंड प्रमाणामध्ये त्रास झाला होता. ही मी माझी वैयक्तिक स्टोरी सांगतोय, पण त्याच्यानंतर मला आजपर्यंत परत कधी झालेलं नाहीये. त्यावेळेला मी चुकी केली होती.
त्यावेळेला ताबडतोब मी त्याच्यावरती एकदम अग्रेसिव्हली उपचार करणं गरजेचं होतं. तर मी त्यावेळेला ते टाळाटाळ केली होती आणि स्वतःकडे लक्ष दिलं नव्हतं. तसंच सगळेच रुग्ण करतात. मला माहीत असूनही मी ते केलं होतं. तर ज्यांना हे माहीत नाही आहे ते करणं साहजिकच आहे, सगळेच करतात. तर याच्यासाठी सगळ्यात पहिला उपाय असतो तो म्हणजे तुम्ही ज्या वेळेला ते कमी आहे त्याच वेळेला त्याच्यावरती ऍक्शन घ्या, तज्ञांकडे जावा, ट्रीटमेंट घ्या. माझ्या केसमध्ये मी स्वतःच ट्रीटमेंट केली आणि ते बरं सुद्धा झालं. पण ते जे 3-4 महिन्यामध्ये बरं झालं ते सुद्धा खूप झालं. माझ्याकडे असे रुग्ण मी बघितलेले आहेत की ज्यांना वर्ष 2 वर्ष हा त्रास आहे आणि ते कमी होतच नाही, ते जातं परत येतं. असं का होतं? तर लक्षात घ्या, आपण ज्या वेळेला दिवसभर काम करत असतो त्यावेळेला याचा त्रास होत नाही. संध्याकाळी ज्यावेळेला आपण घरी जातो, म्हणजे तुम्हाला समजा फंगल इन्फेक्शन आहे, जांघेमध्ये फंगल इन्फेक्शन आहे किंवा काखेमध्ये फंगल इन्फेक्शन आहे, दिवसभर त्रास नाहीये, पण जसं आपण घरी जातो, शर्ट काढतो, पॅन्ट काढतो, लगेच खाज यायला सुरुवात होते. जसं पुन्हा आपण आंघोळीला जातो, परत त्रास व्हायला सुरुवात होते, खाज यायला सुरुवात होते. का होते? कारण ज्या वेळेला हे फंगस एअर, हवेशी संपर्क यांचा होतो त्यावेळेला त्यांच्या कॉलनीज वाढायला लागतात, त्यावेळेला ते ऍक्टिव्ह होतं आणि त्यावेळेला लगेच खाज येते. मित्रांनो, अनेक रुग्ण असे असतात की हे बरं होत जातं आणि थोडंसं बाकी असतं आणि तिथेच हे रुग्ण चुकी करतात, औषधं बंद करतात, त्रास कमी झालाय आता हे पण बरं होऊन जाईल आणि तिथून ते परत पहिल्या एवढंच वाढतं. तर अशा चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. तर आता याचे उपाय कसे करायचे हे मी तुम्हाला सांगतो. उपाय कसे करायचे याच्यापेक्षा याच्यासाठी आपली मानसिकता कशी असणं गरजेचं आहे हे लक्षात घ्या. हे का बरं होत नाही? तर सगळ्यात पहिलं म्हणजे सेल्फ मेडिकेशन अनेक जण करतात. ते छोटं असतं, कमी असतं, त्यावेळेला ते ताबडतोब त्याच्यावरती उपचार करून जे पूर्णपणे बरं होत नाही तोपर्यंत त्याच्यावरती उपचार चालू ठेवणं गरजेचं असतं. अनेक जण थोडं जरी बरं झालं तर लगेच ते औषधं सोडून देतात, त्यामुळे त्यांना ते परत येतं आणि जेव्हा ते परत येतं त्यावेळेला ते आणखीन वेगळं रूप घेऊन येतं, त्याला मारण्यासाठी मग आणखीन तीक्ष्ण औषधं वापरावी लागतात. त्यामुळे सुरुवातीलाच ज्यावेळेला तुम्हाला असेल त्यावेळेला ताबडतोब ऍक्शन घ्या. मी तुम्हाला फोटो मुद्दामून दाखवलेले आहेत जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की मला हा त्रास झालेला आहे, हा फंगल इन्फेक्शन असू शकतो, तुम्हाला ताबडतोब ट्रीटमेंट करण्याची गरज आहे. फंगल इन्फेक्शनचा आणि पोटाचा प्रचंड घनिष्ठ संबंध आहे. कसा तो लक्षात घ्या. एका घरामध्ये एका व्यक्तीला फंगल इन्फेक्शन झालं तर त्याच घरामध्ये सगळ्यांना फंगल इन्फेक्शन होऊ शकतं, पण होतं का? नाही होत. का ते लक्षात घ्या. ज्या व्यक्तीची इम्युनिटी चांगली आहे, ज्या व्यक्तीची त्वचेची इम्युनिटी चांगली आहे त्या व्यक्तीला हे फंगल इन्फेक्शन होत नाही.
तुमच्या घरामध्ये एकाला फंगल इन्फेक्शन झालं असेल, दुसऱ्याला होईल, तिसऱ्याला होईल, पण एक माणूस कोणतरी असा असेल की ज्याला फंगल इन्फेक्शन झालेलं नसणार आहे. का? कारण त्याची त्वचा चांगली आहे, त्याची त्वचेची इम्युनिटी चांगली आहे, त्याच्यामुळे त्याला होत नाहीये. सगळ्या गोष्टी एकत्रच वापरतोय पण तरी पण त्याला होत नाहीये. का नाही होते? कारण त्याची त्वचेची इम्युनिटी चांगली आहे. आता ही इम्युनिटी कशी वाढवायची? तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुमचं पोट. तुमच्या पोटामध्ये जे जे पदार्थ तुम्ही खात आहात त्याच्याने तुमची इम्युनिटी बनत आहे आणि त्याच्यानेच तुमची त्वचा सुद्धा बनत आहे. मित्रांनो, अनेक रुग्ण असतात ज्यांना एलर्जी असते, एखादा पदार्थ खाल्ला की त्याचे पडसाद डायरेक्ट त्वचेवरती दिसतात, शीतपित्तामध्ये, अर्टिकेरियामध्ये. म्हणजेच तुम्ही समजून घ्या की पोटाचा आणि त्वचेचा खूप घनिष्ठ संबंध आहे. तुमचं पोट जर चांगलं असेल, गट्स तुमचे चांगले असतील तर तुमची त्वचा एकदम चांगली असणार आहे, क्लीन असणार आहे, स्वच्छ असणार आहे, त्याच्यामध्ये काही त्रास नसणार आहे. तर अशा वेळेला आपल्याला पोट चांगलं ठेवणं गरजेचं आहे. म्हणून फंगल इन्फेक्शन मध्ये पथ्य कटाक्षाने पाळणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही ज्या वेळेला त्याची ट्रीटमेंट घ्याल त्यावेळेला बाहेरचं खाणं, मैद्याचे पदार्थ खाणं, हे पदार्थ खाणं शक्यतो टाळणं खूप गरजेचं आहे. ज्या लोकांना डायबिटीस आहे आणि ज्यांना स्थूलता जास्त आहे त्यांच्यामध्ये हे फंगल इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये होत असतं. त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना स्थूलता आहे त्यांनी हे ताबडतोब शुगर कंट्रोलमध्ये आणणं आणि वजन कमी करणं हा सुद्धा त्याच्यासाठी एक उपाय ठरू शकतो. आता याचा उपाय कसा करायचा लक्षात घ्या. ज्या वेळेला फंगल इन्फेक्शन असतं त्यावेळेला आयुर्वेदामध्ये विरेचन नावाचं एक पंचकर्म आहे, ज्याच्यामध्ये जुलाब होतात आणि पित्त सगळं बाहेर निघून जातं आणि पोट आपलं चांगलं होऊन जातं. त्यावेळेला या आजारामध्ये विरेचन नावाची जी ट्रीटमेंट असते ती आपल्याला करावी लागते. त्याचबरोबर हा त्रास जो असतो तो अति प्रमाणामध्ये जर घाम आला तर होऊ शकतो, म्हणून घाम कंट्रोल करणारी जी औषधं आहेत त्यांचा वापर करावा लागतो. जसं की बेलाचं पान असतं, हे घाम कंट्रोल करण्यासाठी मदत करतं. पण हे बेलाचं पानाचं जे चूर्ण असतं ते जेवणाच्या मध्यभागी जर घेतलं तर त्याच्याने घाम कंट्रोल होण्यासाठी मदत होणार आहे. ते तुम्ही वैद्यांच्या मार्गदर्शनाने घेऊ शकता. त्याचबरोबर ज्या वेळेला शरीरामध्ये घाम खूप जास्त वाढत असतो त्यावेळेला कपडे असे घाला ज्याच्याने तो घाम शोषला जाईल, म्हणजे त्या कपड्यांमध्ये तो घाम शोषला जाईल. सिल्कचे कपडे किंवा आणखीन जे कपडे घाम शोषत नाही ते कपडे शक्यतो घालू नका, कारण त्याच्याने घाम वाढून फंगल इन्फेक्शन आणखीन वाढणार आहे. शरीरामध्ये उष्णता वाढली तरी हा त्रास खूप जास्त वाढतो, म्हणून शरीरामध्ये हीट कमी करणारे जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. हीट कमी करण्यासाठी काय वापरू शकता तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता आमच्या चॅनलमध्ये. पण मी या ठिकाणी काही उपाय सांगतो. जर फंगल इन्फेक्शन असेल आणि खाजून झाल्याच्यानंतर जळजळ खूप वाढत आहे असं जर होत असेल तर मनुक्यांचं पाणी प्या. कोहळा जो असतो त्याचा ज्यूस काढून घ्या. कोहळा नेहमी पिकलेलाच घ्यायचा आणि त्याचा ज्यूस हे एक ग्लासभर घेण्याची गरज नाही, अर्धा पेला घेतला तरी पुष्कळ असतं. त्याचबरोबर शरीरावरती जे आपण दिवाळीमध्ये उटणं वापरतो त्या उटण्याचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही चंदनाचा वापर करू शकता, सारिवा नावाची वनस्पती असते ती वापरू शकता. पण लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण स्किनवरती काही लावतो आणि आपली स्किनची इम्युनिटी कमी असेल त्यावेळेला पहिल्यांदाच थोड्याशा भागाला ते लावून बघायचं. तिथे काही एलर्जी होत नसेल किंवा तिथे काही त्रास होत असेल तरच तुम्ही संपूर्ण शरीरावरती लावण्याचा प्रयत्न करा, नाहीतर सरळ सरळ वैद्यांच्या मार्गदर्शनाने कुठला लेप लावणं गरजेचं आहे तो जाणून घ्या. ओले कपडे चुकूनही घालू नका. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्हाला फंगल इन्फेक्शन होतं, तुम्ही औषधं खात आहात, म्हणजे ॲलोपॅथी औषधं खात आहात आणि त्याच्याने कमी होत नाहीये, किंवा दुसऱ्या बाजूला तुम्ही ॲलोपॅथी औषधं नाही खात आहात पण तुम्ही आयुर्वेदिक औषधं खात आहे आणि त्याच्याने पण कमी होत नाही, म्हणजे दोन्ही कंडिशनमध्ये असं होतं की कमी होते पण बरं होत नाही. अशा वेळेला काय करायचं, अशा वेळेला दोन्ही ट्रीटमेंट एकाच वेळेला चालू ठेवायच्या. तुम्ही एका बाजूला ॲलोपॅथी ट्रीटमेंट सुद्धा चालू ठेवा आणि दुसऱ्या बाजूला आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुद्धा घ्या. दोघांचाही या ठिकाणी फायदा होतो आणि दोन्हीही ट्रीटमेंट बऱ्याच वेळेला करावी लागते, कारण हे फंगल इन्फेक्शनचं जे स्वरूप असतं ते रुद्र स्वरूप असतं आणि ते बरं होणं खरंच कठीण असतं. त्यामुळे जर तुम्हाला फंगल इन्फेक्शन असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला फंगल इन्फेक्शन असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण या आजारामध्ये घरगुती उपाय करत बसणं हाच प्रकार हा त्रास वाढवणारा असतो. त्यामुळे ताबडतोब तुमच्या जवळच्या त्वचारोग तज्ञांकडे जाऊन याचे उपचार करून घ्या किंवा आयुर्वेदिक वैद्यांकडे जाऊन सुद्धा याचे उपचार करू शकता. ज्या वेळेला हे खूप जास्त वाढलेलं असतं त्यावेळेला दोन्हीही उपाय एकत्रच करणं गरजेचं असतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि काही नवीन गोष्टी तुम्हाला समजल्या का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.